नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजपने आज एक मोठा निर्णय केला. म्हणजे या लोकसभा निवडणुकीत भाजपने जी तिकीटं वाटली त्यातलं महत्त्वाचं आणि मोठं तिकीट म्हणजे मुंबईतल्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात तिकीट वाटताना भाजपने मोठा निर्णय केला आहे. म्हणजे हा निर्णय करताना भाजपने गेल्या दोन निवडणुका जिंकत आलेल्या पूनम महाजन यांचं तिकीट कापलं आहे आणि पूनम महाजनचं तिकीट कापून देशाचे नामवंत ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना तिकीट दिलं आहे. म्हणजे ही मोठी बातमी आहे, म्हणजे मोठी डेव्हलपमेंट आहे. उत्तर मध्य मुंबई हा मुस्लिम बहुल इलाका आहे. मुस्लिमांची संख्या चांगल्यापैकी आहे मुस्लिम मतदारांची. अशा मतदारसंघात भाजपने एका राष्ट्रवादी कायदे पंडिताला उभं केलं आहे. उज्ज्वल निकम हे एकाहत्तर वर्षांचे आहेत आणि त्यांची चमक म्हणजे कायदे क्षेत्रातील त्यांची चमक देशाने पाहिली आहे. सव्वीस अकरा दोन हजार आठमध्ये मुंबईवर हल्ला झाला. त्या हल्ल्यात एक एकमेव एक आरोपी पकडला गेला, दहशतवादी, तो म्हणजे अजमल कसाब. या अजमल कसाबला फासावर लटकवण्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी आपली पूर्ण वकिली पूर्ण वकिली ज्ञान पणाला लावलं आणि त्याला फासावर लटकवलं. अशा माणसाला, अशा कायदे पंडिताला भाजपने यावेळेला तिकीट दिलं आहे आणि हे तिकीट साधं नाही. या तिकिटातून भाजपने बराच काही संदेशही दिला आहे की आम्ही दहशतवाद्याच्या विरोधात लढतोय, राष्ट्रवादी शक्तींसोबत लढतोय. म्हणजे एकाच तिकिटामध्ये भाजपने अनेक शिकारी केल्या आहेत. आता उज्ज्वल निकम यांची ज्यांच्याशी फाईट आहे त्या आहेत वर्षा गायकवाड. वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या नेत्या आहेत, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, मंत्री राहिले आहेत आधीच्या महाआघाडीच्या मंत्रिमंडळात.
वर्षा गायकवाड यांच्याशी त्यांची फ फाईट राहणार आहे. आणि मुंबईतली मुंबईत ज्या सहा जागा आहेत त्यातली ही सर्वात मोठी फाईट राहणार आहे. भाजपने हे तिकीट वाटप करताना मोठं ऑपरेशन केलं आहे असंच म्हणावं लागेल. पूनम महाजन पूनम महाजन या भाजपचे दिग्गज नेते, दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या आहेत. म्हणजे भाजपच्या एका दिग्गज नेत्याच्या मुलीला भाजपने कापलं आहे. आता पूनम महाजन यांच्याशी बोलूनच भाजपने हा निर्णय केला असेल. पूनम महाजन यांचे काही उलट रिॲक्शन आलेले नाहीत, त्यामुळे पूनम महाजन यांनाही हा निर्णय मान्य, देशाला मान्य होईल असा निर्णय आहे. कारण एका एका अजमल कसाबला फासावर लटकवणाऱ्या माणसाला भाजप आता मैदानात उतरवत आहे. सारे राष्ट्रभक्त, राष्ट्र राष्ट्रवादी माणसं या निर्णयाशी सहमत असतील. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची फार जबरदस्त कारकीर्द राहिली आहे. उज्ज्वल निकम यांनी वकिली या नात्याने आतापर्यंत स सदोतीस सदोतीस थर्टी सेवन सदोतीस लोक गुन्हेगारांना फासावर लटकवलं आहे आणि सहाशे अठ्ठावीस गुन्हेगारांना जन्मठेप देववली आहे. कायदे पंडिताचं, कायद्याचं प्रचंड ज्ञान असलेला माणूस हा मराठी माणूस आहे, हे विशेष. भाजपने आता मुंबईत जे उमेदवार दिले आहेत ते बहुतेक अमराठी दिसत आहेत. हा पहिला मराठी माणूस आहे. आणि उज्ज्वल निकम हे खानदेशमधल्या जळगावचे आहेत. यांचे वडील बॅरिस्टर जज होते. मराठी कुटुंबात जन्मलेल्या एका व्यक्तीला भाजपने मुंबईत लढायला पाठवलं आहे. सध्या पक्षात नाहीत, सध्या राजकारणात नाहीत. उज्ज्वल निकम यां यांची यांची जी पार्श्वभूमी आहे, करी पार्श्वभूमी राजीव राजकीय अजिबात नाही. आता उद्या त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जाईल आणि त्यानंतर ते उमेदवारी अर्ज भरतील. म्हणजे भा भाजपने हे तिकीट वाटताना मोठा मुत्सद्दीपणा दाखवला आहे, कारण ही मुंबईतली भाजपची प्रतिष्ठेची जागा आहे. इथून मनोहर जोशी लढत आले, जिंकले आहेत. त्यामुळे आता लोकसभा निवडणूक रंगात आली असं असं म्हणायला हरकत नाही. उज्ज्वल निकम यांची रिॲक्शन ही ही अतिशय परिपक्व अशी रिॲक्शन आलेली आहे. उज्ज्वल निकम म्हणतात की गणपतीच्या दिवशी आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हे सर्व डेव्हलपमेंट झालेली आहे, त्याचं मी स्वागत करतो. सत्याकरता लढ लढतो लढत आलेलो आहे, पुढेही लढत राहणार. त्यामुळे आता उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड अशी फाईट राहणार आहे. सोबत वर्षा गायकवाड यांच्या पाठीशी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे राहतील, शरद पवार राहतील, तिकडे म्हणजे महाआघाडी आणि इकडे महायुती. प्रचंड तुंबळ युद्ध या मुंबईत होणार आहे. कसं वाटते तुम्हाला या अजमल कसाबला फासावर लटकवणाऱ्या व्यक्तीला तिकीट दिल्याबद्दल? राजकारणात हा एक नवा ट्रेंड आलेला आहे की राजकारण अजिबात राजकारणी नसलेल्या माणसाला भाजपने लोक डायरेक्ट लोकसभेचं तिकीट दिलं आहे. कारण अजमल कसा अजमल कसाबच्या विरोधात लढणारे उज्ज्वल निकम हे आता पण राजकारणी राजकारणाच्या अबकडही त्यांना माहीत, राजकारणी व्यक्ती त्यांचा संबंध आला असेल खटल्याच्या निमित्ताने, पण पण त्या ते राजकारणात म्हणजे सक्रिय नव्हते, कोणत्याही पक्षात नव्हते. हे प्रथमच मैदानात उत उतरत आहेत आणि ते मुंबईचं मैदान आहे. काय वाटते तुम्हाला या सध्या निकम यांच्या उमेदवारीबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.